हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. पंधरा ऑगस्टपासून रायांशला सुट्टी असल्यामुळे सगळं निवांत काम चालू असतं सकाळी. आणि हे बघा, या दोघांची सकाळी मस्ती चालूच असते. ह्यांना उठवलं आणि पहिलं बेडवर बसवलं, जेणेकरून मला सगळं अंथरूण वगैरे काढता येईल. एवढे प्रेमळ राहतात पण दिसतात तशी नाही आहे. दोघं एकमेकांना खूप मारून घेतात. सह्याद्री तर खूप रायांशला मारत असते. त्यांची मस्ती चालतच असते. जेवढा लाड आहे त्यांच्याकडे तेवढाच मारामारी आणि खेळ हे त्यांचं सुरूच असते. इथे बघा कसे एकमेकांना मारत असतात. एकटीने मुलांना सांभाळणे खूप कठीण असतं, काय करणार, पण रायांशचे बाबा मदत करतात, त्यामुळे सगळं निभावून जातं. इथे बघा रायांशचा डान्स, कारण गाणे लावले होते समोर, त्यामुळे दोघंही एकमेकांना बघून असा डान्स करत होते. माझं चाललं होतं आपलं काम सकाळचं. एक ते अर्धा तास हे सगळं स रात्रीचं उचलायला जातं, अंथरूण वगैरे, या दोघांचा ब्रश सगळंच बघावं लागतं. त्यामुळे बराच वेळ सकाळचा या दोघांसाठीच असतो माझा. आज म्हणलं या दोघांना आधी आंघोळ घालावी आणि मगच चहा वगैरे प्यावा. ह्या दोघांना आंघोळ घातली आणि मी पण आंघोळ करून घेतली. आणि यांचा मेकअप करायला पण एक अर्धा एक तास जातो. एकाचं झालं की एक. इथे या दोघांची मस्ती बघा कशी असते. सह्याद्रीला तयारी करायला गेले तर तिला सगळं सामान स्वतःकडेच पाहिजे असते, स्वतःलाच मेकअप करायचा असतो. तिला दिलं तरी तिचं समाधान नसतं. एक वस्तू दिली की तिला दुसरी वस्तू लगेच पाहिजे असते. आणि हिला तर अजिबात अंगाला हात लावलेला चालत नाही मॅडमला. क्रीम वगैरे पावडर हे असं काहीच लावू देत नाही ती. तिला कसं तरी जबरदस्तीने सगळं उरकायला लागतं. आणि रायांशचं बघा काय चाललं आहे, अजून त्याचाही उरकायचा आहे, मेकअप वगैरे करायचा आहे त्याचा. पण इथे बघा आमच्या सह्याद्री मॅडमचंच होत नाही तोपर्यंत रायाला बसवलं एका जागी, पण तो काय बसतो एका जागी, इकडे पळ तिकडे पळ, त्याचं मध्येच सुरूच असतं. सह्याद्री टीका मात्र मस्त लावू देते, तेवढा टीका लावण्यापुरतं बिचारी शांत बसत असते, नाहीतर एरवी पावडर आणि क्रीम तिला असं तोंडाला असं त्रासच नको वाटतो तिला, जेणेकरून ती बघा ती आता कशी चिडचिड करते. क्रीम नाही लावू देत. आंघोळी आंघोळ घालताना तर अजिबात अंगाला साबण वगैरे असं चोळू देत नाही, खूप रडत असते. आणि रोजचंच आहे तिचं, ती रडायला लागली की शेजारच्यांना वाटतं सह्याद्री आता आंघोळ करायला लागली आहे. झालं तिचं आता एकदाचं उरकून. आता रायांशी उरकायचं आहे. तो बघा एक कंगवा आणायला सांगितलं तर त्याने सगळेच कंगवे उचलून आणले. त्यातलं म्हणतो एक माझा, एक दीदीचा, एक बाबाचा, एक असं प्रत्येकाचा सांगत असतो कोणाचा आहे. बघा सह्याद्री मॅडमचं अजून चालूच आहे, तिला खेळायला काही ना काही पाहिजेच असतं. असा वेळ ह्या दोघांमध्ये निघाल्यानंतर कधी घरातली कामे व्हायची, दिवस अख्खा जातो माझा ह्यांच्या कामातच. बघा याची मस्ती. तो तीन तास काय तेवढ्या शाळेत जातो, तेवढ्यामध्ये फक्त सह्याद्रीची आंघोळ, देवपूजा, थोडाफार स्वयंपाक हे असं तरी होतं. पण घरी असल्यानंतर ना अकरा बारा तर मला ह्या दोघांच्या आंघोळी आणि चहा नाश्त्यामध्येच निघून जातात.
दोघांचा असं उरकून दिल्यानंतर परत या दोघांचा खेळ सुरू झाला आणि आपलं आपण काय देवपूजा वगैरे करून घेतली. नंतर अचानक रायांशला डोसा खायचा मूड झाला. मग काय गेलो बाहेर आणि डोशाचं पीठ आणलं आणि मला काही ड्रेस शिवायचे होते, त्याचे अस्तर आणि शिलाईचे ते दोरे वगैरे मॅचिंग आणले. मग म्हटलं आता डोसा बनवा. डोसा बनवायला घेतला इथे आणि अर्धा किलोच डोस्याचं पीठ आणलं होतं. डोशामध्ये मीठ टाकून थोडंसं साईडला ठेवून दिलं होतं. आता सांबारची तयारी करायची होती. त्याच्यामध्ये मी मुगाची डाळ, तुरीची डाळ आणि मसुरीची डाळ अशी तीन डाळी घेतल्या होत्या आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्या. मला पातळ असं सांबार बनवायचं नव्हतं, कारण डोसा होता आणि इडली काय नव्हती आपली करायची, त्यामुळे असं टोचून खाण्यासारखं करायचं होतं. इथे बघा हे दोघांसोबतच असतात स्वयंपाक करताना पण. मग मग घेतली डाळ धुवून, गॅसवर कुकर ठेवला आणि इथे सांबारची तयारी करून ठेवली होती. कांदा, टमॅटो, अद्रक, लसूण, कढीपत्ता आणि कुकरमध्ये थोडंसं तेल टाकलं. हे तळलेलं तेल होतं थोडंसं बाकी, त्यामुळे त्यात कुरडई तळलेली दिसते. नंतर जिरे मोहरी टाकली, कढीपत्ता, नंतर कढीपत्ता वगैरे टाकल्यानंतर अद्रक लसूण टाकला. थोडंसं ते तळून आल्याच्यानंतर ना मग कांदा टाकला त्याच्यामध्ये. कांदाही आपला लालसर होईल असा असा फ्राय करून घेतला. त्याच्यानंतर ना मग टॅमॅटो कापलेले टॅमॅटो टाकले. दोघांनाही छान पै म्हणजे सगळ्या मटेरियलला छान असं मिक्स करून घेतलं. डायरेक्ट कुकरला लावणार होते, त्यामुळं काही टेन्शन नव्हतं की आधी वरण शिजून घ्या आणि मग फोडणी द्या. आपलं सिम्पल अचानक ठरलं, त्यामुळे सिम्पल बनवून घेतलं. नंतर टाकला सांबार मसाला, थोडंसं लाल तिखट आणि हळदी पावडर आपली टाकली. मग हे सर्व मग मिक्स करून घेतला. हे सगळं मिक्स करून घेतल्याच्या नंतर ना थोडंसं फ्राय होऊ दिलं, कारण आपला मसाला तो पूर्णपणे त्यात मुरला पाहिजे. मसाला फ्राय होऊसपर्यंत झाल्यानंतर ना आपली बी धुवून घेतलेली डाळ त्यात टाकून दिली. हे सगळं मिक्स आता करते. हे पूर्ण मिक्स झाल्याच्या नंतर ना त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलं आणि परत एकदा मिक्स करून थोडीशी वाफ येऊ दिली. अशी वाफ आल्यानंतर थोडं मग अजून आपल्याला जेवढं घट्ट पाहिजे किंवा शिजून आपल्याला किती पाहिजे तेवढं अंदाजाने पाणी टाकून घेतलं आणि कुकरचं झाकण लावून घेतलं. मीठ वगैरे टाकल्यानंतर आपल्याला हवं तेवढं आपण मीठ टाकू शकतो. हे सगळं मिक्स केल्यानंतर ना मग आपण कुकरचं झाकण लावून घेतलं.
म्हटलं आता मिक्स भाजी होऊसपर्यंत म्हणजे सांबार होऊसपर्यंत डोसे बनवायचे. म्हणजे एक साईडला छोट्या गॅसवरती कुकर ठेवून दिलं आणि डोसे बनवायला घेतले. इथल्या किचनवर किचनवरचं पण सगळं जेव्हाचं तेव्हा ठेवून द्यायला लागतं, साफ करायचं लागतं. इकडे पॅन ठेवला आणि छोटाच पॅन होता माझ्याकडं, त्यामुळे आणि मला पेपर डोसा करायचा नव्हता, साधा स्पंज डोसा करायचा होता. आम्हाला सगळ्यांना स्पंज डोसाच आवडतो, तर त्यामुळे बघू शकता कसा स्पंज डोसा होतो. आणि मला स्पंजच डोसा आवडतो, खायला पण छान आणि पोटही भरतं. पेपर डोसा असं क्रंची लागतं आणि पेपर डोसा हा बटाट्याच्या भाजीसोबत छान लागतो, त्यामुळे मी बटाट्याची भाजी काही बनवली नव्हती, फक्त इथे सांबार आणि डोसा असं बनवलं. नंतर थोडंसं बटर टाकलं, बटर टाकल्यानंतर मी पलटी केल्यानंतर बघू शकता तुम्ही किती छान आणि क्रिस्पी भाजलेला आहे. तरी पण होईल तेवढा मऊ राहतो, तुम्ही बनवाल तसा असा सॉफ्ट होता. आणि आयतं पीठ होतं हे, मी पहिल्यांदाच ट्राय केलं होतं आयतं पीठ, कारण नाही मी घरीच बनवत असते, पण छान होतं पीठ एकदम, खायला पण आंबूस होतं असं नाही का, आपल्याला जसं इडलीचं पीठ पाहिजे असते आंबूस, तसं आंबूस फ्लेवर येत होता आणि छान सॉफ्ट झाले होते. सगळे बनवून घेतल्यानंतर ना आमची सांबारही झालं होतं. तुम्ही बघू शकता सांबार किती छान झालेलं आहे. आणि पातळ केलंच नव्हतं कारण आणि हे भातासुद्धा भातावर पण घेऊन खाऊ शकतो, एवढं असं घट्ट बनवलेलं होतं. आणि नंतर थोडंसं डाळ काढून घेऊन म्हणजे सांबार काढून घेऊन थोडासा भात पण लावला होता. मग इकडे रायांशला आणि रायांशच्या बाबांना दिला आणि तेवढ्यात इडलीवाले पण आले होते का दारावरती. मग जाऊन आम्ही वडा आणला आणि थोडीशी ना चटणी आणि त्यांचं पण सांबार आणलं. रायांशने बाहेरचं सांबार खाल्लं, घरातलं सांबार नाही.
कसं झालंय डोसा?
रायाला तर खूप आवडला डोसा आणि सांबार, पोटभर खाल्ला त्याने.
छान झालाय, आवडला? पोटभर खा, फिनिश करायचं सगळं. सयू खा ना, थोडं थोडं खा. छान आहे, छान आहे, छान नाही, नाही नाही.
दुपारी जेवण झाल्यानंतर ना मग थोडासा वेळ होता, रायांशचे बाबा गेले होते थोडंसं बाहेर आणि सह्याद्रीही झोपली होती. म्हटलं खूप दिवस झालं मशीन काढलीच नव्हती आणि थोडेसे कपडेही होते टिपा मारण्यासाठी. बघा मशीनची हालत तर काय झालेली आहे. मला ब्लाऊज शिवायला येतात, ड्रेस शिवायला येतात, पण ते फक्त म्हणायला येतात, मी कधी शिवतच नाही, वेळच भेटत नाही तसा. आणि जरी भेटला वेळ, मशीन लावली की सह्याद्री किंवा रायांश झोपलेले असले की उठून बसतात, त्यामुळे खूप वेळेस टाळलं जातं की मशीनवर बसायचं. पण आज म्हटलं थोडेसे कपडे आहेत, सह्याद्रीच्या नवीन पॅन्टी आणल्या होत्या, त्यांना थोडंसं टिपा मारलं की मग कसं आहे मुलांना उसवत नाहीत किंवा असं फाटत नाहीत, थोडे दिवस जास्त दिवस टिकतात. म्हटलं मशीन काढली आणि थोडी पुसून वगैरे घेतली. पण रायांश तर जागाच होता, तो मध्ये मध्ये करत होता, कारण भीतीही वाटत होती की त्याच्या आवाजामुळे, मशीनच्या आवाजामुळे सह्याद्रीची झोप होते का नाही. तरी घाबरत घाबरत केलं आपलं सगळी तयारी, ऑइलिंग केली, थोडी मशीन चालवून बघितली. बघू म्हटलं आज आज तर थोडेफार काम झालंच पाहिजे.
मग व्हायचं ते झालं. सह्याद्री आवाजाने उठलीच आणि हे बघा खेळायला लागले. लवकर झोपलं की आणि आवाज आला की ती उठूनच बसते. म्हटलं आता काय का असेना तिला टी व्ही लावून दिला, टी व्ही बघत बसले दोघंही. मग मी घेतले मशीन चालवायला आणि ते सह्याद्रीच्या थोड्याशा पॅन्टी, माझे काही नवीन टॉप होते, थोडे काही जुने कपडे होते जेणेकरून उसवले होते, त्यांना सगळ्यांना टिपा मारून घेतल्या इथे. त्या दोघांचं मध्ये मध्ये चालूच असतं. एक काम हे मशीनवर बसले म्हणजे निवांत नाही, कितीतरी वेळेस उठले कितीतरी वेळेस बसले. त्या दोघांना बघत बघत सगळंच करावं लागतं. आणि सह्याद्री तरी जरा शांत आहे, पण रायांशला झोपला नाही की तो त्याला पहिलं बाहेर सोड बाहेर सोड त्याचं चालूच असतं. आणि मशीनचं काम करायला असं कंटिन्यू जर केलं ना खरंच खूप करावंसं वाटतं. पण असं आधेमध्ये विस एक विसरायला होतं काम, जे काय ब्लाऊज वगैरे आपण शिवतो ते. आणि माझ्या तर बाबतीत तेच झाले, क्लास करूनसुद्धा असं विसरायला होतं की आपण काय शिकलो होतो आणि काय नाही. पण तरी पण कामापुरतं शिलाई आपल्याला येते म्हणायला काही हरकत नाही. तरी पण मध्ये एकदा उठून सह्याद्रीला झोपवले. आता बघू ती झोपते का नाही, कारण तिची झोप मोड व्हायला लागली मशीनच्या आवाजामुळे. आणि रायांश पण झोपला नाही ना, त्यामुळे तिची झोपच होत नाही. तिकडे बघा सारखी हालचाल तिची चालूच आहे, त्यामुळे मला हळूहळू मशीनचा आवाज, मशीनची शिलाई मशीन कमी कमी आवाजात करावं लागते. तरी पण तरी पण खूप बरं वाटतं, कारण आपल्या घरी मशीन असलं का सह्याद्रीचे बरेचसे फ्रॉक वगैरे मीच शिवते, माझे टॉप्स मी शिवते आणि आपले नवीन कपडे आणले त्याला शिलाई मारल्याशिवाय तर घालायलाच होत नाहीत. कारण एकदा त्याची शि नवीन आणल्याची कपड्यांची शिलाई थोडीशी सैलच असते आणि ती एका घालण्यात किंवा एका वापरण्यामध्ये उधळण्याची शक्यता असते. त्यामुळे घरी शिलाई मशीन असणे खूप उपयोगी पडते.
मशीनवर बसायचं म्हटलं की सह्याद्री उठून बसते आणि सह्याद्री आज उठून बसलीच आहे, ती बघा खेळतीये. त्यामुळंच मी कधी कधी मशीनवर बसतच नाही. एवढ्या पॅन्टलाच तिच्या टिपा मारून झालेल्या आहेत आणि इकडे माझे ड्रेस होते काही, त्याला पण टिपा मारून झालेले आहेत. त्याला स्लीव्ज बसवायच्या होत्या, पण आता काय टाईम झाला आहे आता चहाचा वगैरे, पोरं पण उठलेत, बऱ्याच वेळचे खेळत आहेत, त्यामुळं आता बंद केलं. उद्या बसेल किंवा मग संध्याकाळी जर वेळ भेटला तर बघू बसून टाकू तेवढं. हे बघा हे पोरं आमचे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चलो बाय.